स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. ज्यांचं देणं द्यायला पाहिजे त्यांचं देणं दिलं म्हणून मी आनंद मानावा का ज्यांचं देणं द्यायला मी चुकलो म्हणून मी विषाद मानावा? किती चमत्कारिक कात्रीत माझं मन सापडलं होतं. आदरणीय माणसांचा मी आदर करणार होतो, पण माझ्या प्रिय माणसांचा मी अपेक्षाभंग करणार होतो. मातृभूमीचं कार्य करताना माझं जर काही बरं वाईट झालं असतं तर माझ्या माणसांना केवढं दुःख होणार होतं. या विचारानं माझे डोळे भरून आले. त्यावेळी तिशीच्या घरातील एक पंजाबी गृहस्थ माझ्याजवळ आला आणि माझ्या दोन्ही खांद्यांवर आपले दोन्ही हात ठेवून समजावणीच्या स्वरात मला म्हणाला, आठवण झाली घरची? मी काही बोललो नाही, पण त्या गृहस्थांनी माझी माहिती विचारून घेतली. मी बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला चाललोय हे कळल्यावर तो गृहस्थ तोंड भरून म्हणाला, वा वा, बारिस्टर बाबू होऊन परत आल्यावर गडगंज संपत्ती तुम्ही मिळवणार. आपल्या खोलीतला हरनाम सिंगही बारिस्टर होण्यासाठी चाललाय. आमच्या राखीव खोलीत प्रवेश केल्यावर या पंजाबी गृहस्थांनी माझी हरनाम सिंगाशी ओळख करून दिली. हरनाम सिंग हा गोरापान पाणीदार मुलगा होता. शिखांच्या नाभा संस्थांच्या महाराजांनी पैसा देऊन त्याला विलायतीला बॅरिस्टर होण्यासाठी पाठवलं होतं. मीही बॅरिस्टर होण्यासाठी जातोय हे कळल्यावर त्याला कोण आनंद झाला. बॅरिस्टर होऊन गडगंज संपत्ती मिळवावी हा त्याचाही उद्देश होता. आम्हा तिघा हिंदी लोकांचं चांगलंच सूत जमलं. दुसऱ्या दिवशी रात्री आम्ही तिघेजण एका टेबलावर जेवायला बसलो. पानात मासे होते. जयवंतांच्या घरी एकदा कुसुमनं जेवताना माझ्यासमोर मासा धरला होता आणि माझ्याकडे बघत ती हसत म्हणाली होती, आपल्याला एकदा ही दीक्षा द्यायची आहे असं मावशी म्हणत होती. मीही हसत म्हणालो होतो, <laughs> तू म्हणत असशील तर माझी काही हरकत नाही, कारण खाण्यानं धर्म बुडतो ही गोष्ट मला मान्यच नाही. पण रुचीही म्हणून काही भाग असतोच. मला वाटत नाही की मला मासा रुचेल असं. यावर काहीशी गंभीर चर्या करून कुसुमनं मला बजावलं होतं, आपल्याला मासा नक्की आवडेल बघा. जेव्हा मासा खायचा प्रसंग येईल तेव्हा माझी आठवण ठेवा म्हणजे झालं. आता पानात मासा पाहिल्याबरोबर मला नेमकी कुसुमची आठवण झाली. उजव्या हातात काटा आणि डाव्या हातात सुरी घेऊन मी समोरच्या थाळीतील मासा कसा कापावा हा विचार करत होतो. एवढ्यात माझ्याकडे बघत पण पंजाबी गृहस्थांना उद्देशून हरनाम सिंग म्हणाला, मेहराजी, ते पाहिलं का, सावरकरजी डावखुरे दिसतात.
मी आश्चर्यानं हरनाम सिंगकडे पाहू लागलो तेव्हा मेहराजी मला म्हणाले, त्याचं बरोबर आहे, तुम्ही उजव्या हातात काटा धरलाय ना, म्हणून त्याला तसं वाटलं. मी झटपट काटा व सुरी यांची अदलाबदल केली आणि खाऊ लागलो. प्रथम मला मासा कापता येईना व मग नीट खाता येईना. कसा तरी मासा कापला आणि खाल्ला तेव्हा तोंडाला सुरी लागून रक्त येऊ लागलं. मेहरा माझ्याकडे बघत गंभीरपणानं म्हणाले, आपल्याला टेबलावर नीट जेवता येत नाही ना, म्हणून युरोपियन लोक आपल्याला हसतात, रानटी मागासलेले म्हणतात. मी ताडकन म्हणालो, मेहराजी, त्या युरोपियन लोकांना आपल्यासारखं पाटावर बसून मांडी घालून जेवता येत नाही ना, मग आपणही त्यांना हसावं, रानटी मागासलेलं असं म्हणावं. मेहरा काहीशा ठामपणानं म्हणाले, आपणही सुधारलं पाहिजे, टेबलावर कसं जेवायचं हे आपण शिकलं पाहिजे. वादाला तोंड पडलं होतं. मी म्हणालो, मग त्यांनीही पाटावर बसून जेवायला शिकलं पाहिजे. टेबलावर जेवायला बसणं हे सुधारल्याचं लक्षण आहे आणि पाटावर बसणं हे मागासलेपणाचं लक्षण आहे, हे कुणी सांगितलं? हरनाम सिंग दबकत म्हणाला, पण इंग्रजांचं राज्य? हां, आता बरोबर बोललात. इंग्रज हे राज्यकर्ते आहेत म्हणून ते मोठे, त्यांचे रीतिरिवाज सुधारलेले, या न्यूनगंडानं तुम्हाला पछाडलेलं आहे. या माझ्या बोलण्यावर मेहरा म्हणाले, तेही खरंच आहे. राज्यकर्त्यांचे रीतिरिवाज मानावेत हे बरं, म्हणजे त्यांच्याकडून हसं करून घेण्याचा प्रश्नच उद्भवणार नाही. मी माझा आवाज चढवून म्हणालो, हसं करून घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्हीही राज्यकर्ते होतो आणि आमच्या दरबारात जेव्हा इंग्रज येत तेव्हा बूट काढूनच त्यांना आत यावं लागे आणि आमच्या मसनदीपासून दूर अंतरावर रुजाम्यावर खुरमांडी घालून बसावं लागे. जेवायलाही पाटावरच बसावं लागे. नाना फडणीसांनी तर इंग्रजांना भर पंक्तीत पाटावर बसवलं होतं आणि बसताना त्यांची अवघडलेली अवस्था पाहून आमचे सरदार दरकदार माना मुरडून भरपूर हसले होते. जिलेबीत पाक कसा शिरतो किंवा पोळीत पुरण कसं जातं असे वेडगळ प्रश्न इंग्रजांनी विचारले तेव्हा आमचे आचार्यही त्यांना फिदी फिदी हसले होते. कसल्या सुधारणेच्या गप्पा करता म्हणावं. अमेरिकेचा निरोप घेताना स्वामी विवेकानंदांनी सुधारणेच्या आघाडीवर असलेल्या या पाश्चात्य राष्ट्रांना खडसावून सांगितलं होतं की अध्यात्माचे धडे घ्यायचे असतील तर तुम्हाला आमच्या पायाशीच बसलं पाहिजे. कारण पाश्चात्यांनो, तुम्ही जेव्हा या पृथ्वीतलावर उघडे नागडे हिंडत होता तेव्हा आमच्या पूर्वजांनी पुरुष सूक्त रचली आहेत, ऋषीमुनींनी वेदांच्या ऋचा उद्घोषल्या आहेत आणि भगवान पतंजली मुनींनी योगसूत्र विशद करून सांगितले आहेत. तेव्हा आपल्या सोयीसाठी तुम्ही टेबलावर बसा वा पाटावर बसा, परंतु न्यूनगंडानं पछाडून जाऊन आपलं स्वत्व मात्र विसरू नका.
हरनाम सिंग म्हणाला, माझी मम्मा हेच सांगते. मी ताडकन पुन्हा म्हणालो, हेच ते. आपल्या आईला ममा म्हणायचं आणि वडिलांना पप्पा म्हणायचं हे खुळंही त्यातलंच आहे. माणसाच्या नावात काय आहे असं म्हणू नका. ते लोक कधी आपल्या ममाला आई म्हणतील का किंवा पप्पाला बाबा म्हणतील का? स्वत्व न सोडणं हेच यातील सूत्र आहे. आपली पाटलून सोडून ते कधी धोतर नेसतील का किंवा हॅट काढून आपल्या डोईवर फेटा चढवतील का, सांगा. मग मेहराजींनी आदल्या दिवशी घडलेला एक प्रकार मला हळूच सांगितला. संध्याकाळच्या वेळी हरनाम सिंग आपला फेटा डोक्यावर घालून बोटीच्या माथ्यावर हिंडत होता. काही इंग्रज मुलं त्याच्याजवळ आली आणि त्याच्या फेट्याकडे बोट दाखवून फिदी फिदी हसू लागली. काही मुलं तर त्याच्याशी लगट करू लागली. ते दृश्य पाहून डेकवरील युरोपियन स्त्री पुरुष फिदी फिदी हसू लागले. हरनाम सिंगला तर मेल्याहून मेल्यासारखं झालं. ही हकीकत सांगून मेहराजी मला काकुळतीनं म्हणाले, सावरकरजी काहीही करा पण हरनाम सिंगला म्हणावं तू आता हॅट घाल. मी नाही का घालायला लागलो. इंग्लंडला जायची ही माझी चौथी खेप. व्यापारानिमित्त मला जावं यावं लागतं, इंग्रज लोकात हिंडावं फिरावं लागतं. त्यांचे रीतिरिवाज पाळावेत हे बरं. तुम्ही सांगता हरनाम सिंगला हॅट घाल म्हणून? मी निर्धारानं म्हणालो, मुळीच नाही. उद्यापासून मी सुद्धा फेटा घालणार आणि तुम्ही सुद्धा घाला. डेकवरून आपण तिघं फेटा घालून हिंडू, कोण हसतं ते बघू. दुसऱ्या दिवशी आम्ही खरोखरच फेटा घालून डेकवरून हिंडू फिरू लागलो. आमच्या तिघांच्या डोईवरचे फेटे बघून पोरं चेकाळली. त्यांच्या पाठीशी असलेले इंग्रज स्त्री पुरुष फिदी फिदी हसू लागले. त्यांना ऐकू जाईल अशा तऱ्हेनं मी त्या वांड मुलांना बजावून सांगितलं, हे पहा, आमच्या अंगाशी तुम्ही झटलात तर तुमच्या पप्पांच्या डोक्यावरचे हॅट्स आम्ही काढून समुद्रात फेकून देऊ आणि त्यांच्या डोक्यावर आमचे फेटे हे घालू. चालेल तुम्हाला? माझी ही थट्टायुक्त दटावणी चांगलीच उपयोगी पडली. त्या इंग्रज स्त्री पुरुषांच्या चेहऱ्यावरचं छद्मी हास्य पार मावळलं. मुलं ओशाळगत होऊन आपापल्या पप्पा मम्मीला जाऊन बिलगली. उलट आम्हीच खो खो हसू लागलो. एवढ्यात 18 एक वर्षांची देखणी मुलगी तीरासारखी धावत आली आणि माझ्यासमोर येऊन उभी राहिली. माझ्या डोक्यावर फेटा होता. त्या फेट्याकडे बघत ती मोठ्या कौतुकानं म्हणाली, How handsome you look with this turban on. या फेट्यामुळे तुम्ही किती सुरेख दिसता. मीही हसत म्हणालो, <laughs> तुला चांगलं दिसायचं असेल तर घाल हे पागोटं. तिनं खरोखरच माझ्या हातातून पागोटं हिसकावून घेतलं आणि स्वतःच्या डोक्यावर चढवलं. तिच्या मस्तकावर ते पागोटं चढलं म्हणून नव्हे, तर एरवी देखील ती सुरेख दिसत होती. आम्ही पाश्चात्य शिष्टाचारात थोडेच पारंगत होतो. आपला हात माझ्यासमोर करून ती म्हणाली, मीच माझी ओळख करून देते. मी मार्गारेट लॉरेन्स.
मग आपण शिष्टाचारात कमी पडू म्हणून मेहराजी तत्परतेनं पुढे आले आणि म्हणाले, हे मिस्टर सावरकर बॅरिस्टर होण्यासाठी इंग्लंडला जात आहेत आणि हे मिस्टर हरनाम सिंग त्याच कामासाठी चाललेत आणि माझं नाव मेहरा. इंग्लंडला जाण्याची ही माझी चौथी खेप आहे. हे म्हणताना मेहराजींची छाती थोडी फुगल्यासारखी दिसली आणि त्यांच्या आवाजात थोडा आढ्यतेचा भास झाला. मग मार्गारेट लॉरेन्स आपलीच माहिती सांगत सुटली. हिंदुस्थानातील वायव्य सरहद प्रांतात तिचे पिताजी गव्हर्नर म्हणून कारभार बघत होते. पठाणी लोकांच्या काही रीतिरिवाजात त्यांनी खूपच ढवळाढवळ केली, त्यामुळे त्यांचा काटा काढण्यात आला. त्याच दंगलीत तिची आईही बळी पडली. आता उरली मार्गारेट. लॉरेन्स हे लॉर्डांचं बडं घराणं. लॉर्ड लॉरेन्स यांच्या खून प्रकरणाचा पत्ता लागेपर्यंत स्वतः बड्या लाटसाहेबांनी मार्गारेटची देखभाल केली. 2 वर्षांनी ते प्रकरण मिटलं होतं आणि आता मार्गारेट मायदेशी परत निघाली होती. तिचे काका इंग्लंडच्या गुप्तचर विभागात फार मोठ्या हुद्द्यावर काम करत होते. हिंदुस्तान सरकारनं तिला बराच तनखा देऊन तिच्या काकांकडे तिची पाठवणी केली होती. मार्गारेटनं ही सारी हकीकत आम्हाला पहिल्याच भेटीत कथन केली. मुलगी फारच बोलकी दिसली. तिचा बोलघेवडेपणा पाहून पहिल्याच भेटीत आम्ही तिचं नाव बोलकी भावली असं ठेवून दिलं. काही वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. आपलं तोंड वळवून ती आता परत जाणार एवढ्यात मी हसत म्हणालो, पागोटं चांगलं दिसतंय तुला ही गोष्ट खरी, पण आमच्याही डोक्यावर ते चांगलं दिसतं म्हटलं. <laughs> ती झटकन माझ्यासमोर येऊन उभी राहिली आणि म्हणाली, मी जाणार नव्हते बरं का, माझ्या मंडळींना पागोटं दाखवून परत येणार होते. जाईन कशी? मला तुमच्याशी हस्तांदोलन करायचं आहे ना. मी हसत म्हणालो, तुला आमच्याशी हस्तांदोलन करता येणार नाही. <laughs> आम्ही निरोप घेताना दोन्ही हात जोडतो आणि तोंडानं म्हणतो नमस्कार. मेहराजींना अर्थात माझं हे बोलणं रुचलं नाही. मार्गारेटशी हस्तांदोलन करायचं त्यांच्या मनात होतं, पण त्यांचा नाईलाज झाला. मार्गारेट मनापासून हसली आणि हात जोडून म्हणाली, बरं नमस्कार. आणि खट्याळपणानं पुढं म्हणाली, आता बघूया कोण पालटतं ते. तुम्ही हस्तांदोलन करायला लागता का मी नमस्कार म्हणायला लागते, बघूया तर खरं. तिनं पाठ फिरवली आणि आम्हाला बजावल्याप्रमाणे करून म्हणाली, तुमचं पागोटं मला रोज घालायला देत जा हं, मला सवय आहे त्याची. हिंदुस्थानात असताना आमचा एक खानसामा होता, त्याच्या डोईवर असंच पागोटं असे. लहानपणी रोज मी ते घालायची. फोटोसुद्धा आहे माझा पागोटा घातलेला, दाखवीन मी तुम्हाला नक्की. बरं नमस्कार.
नमस्कार या शब्दाचा तिनं जो चमत्कारिक उच्चार केला तो बराच वेळ माझ्या कानात घुमत राहिला आणि ती मुलगीही माझ्या मनात घुमत राहिली. आपले आणि या मुलीचे जणू पूर्वजन्मीचे ऋणानुबंधच आहेत असं मला उगाचच वाटू लागलं. पहिल्याच भेटीत कायमची लक्षात राहणारी माणसं आयुष्यात अधूनमधून भेटतात, त्यातलीच ही मार्गारेट लॉरेन्स असावी. केवळ त्या प्रवासातच नव्हे तर पुढे इंग्लंडच्या साऱ्या वास्तव्यात या मुलीनं माझा कसून पाठपुरावा केला होता. रात्र चांदणी होती. संध्याकाळपर्यंत आकाशात ढग वावरत होते. ढगांचं एक छतच्या छत आकाशाला लावलेलं दिसत होतं. त्या ढगाला भोक पडून ते आता गळू लागणार आणि पाण्यात पाणी मिसळून जाणार असं वाटू लागलं होतं. परंतु संध्याकाळ टळून गेल्यावर अचानक तुफान वारं वाहू लागलं. ढगांचं छत उडून गेलं, आकाश निरभ्र झालं आणि चांदण्यांची चांदी पाण्यात चमकू लागली. चंद्र चांगला माथ्यावर आला तेव्हा तर फारच विलोभनीय दृश्य दिसू लागलं. बोट पाणी कापत चालली होती, लाटा उसळत होत्या. त्या लाटांवर आरूढ होऊन कधी ते चंद्रबिंब गगनाला गवसणी घालायला जात होतं तर कधी पार रसातळाला जाऊन भिडत होतं. कित्येक वेळा लाट फुटली की त्या चंद्रबिंबाचे शतखंड होऊन त्या लाटांच्या तुकड्यांबरोबरच चंद्रबिंबाचेही ते तुकडेच तुकडे पुढे सरकत होते. पुन्हा सागरात एक लाट तयार होत होती आणि पुन्हा ते चंद्रबिंब लाटेवर चढून बसत होतं. जणू काहीच निर्माण झालं नव्हतं आणि काहीच नष्ट झालं नव्हतं. सारा मायेचाच खेळ होता. संध्याकाळचं जेवण झाल्यावर डेकवर खुर्ची टाकून मी एकटाच बसलो होतो. सभोवताली कितीही माणसं असली तरी मला एकांताचं सुख सहज अनुभवता येतं. त्या सुखाशी मी सहज एकरूप होऊन जातो. खाली तटशून्य अथांग महासागर पसरला होता आणि वर तलशून्य अनंत आकाश पसरलं होतं. सारंच अमर्याद होतं. मर्यादा होती ती फक्त मानवी जीवनाला. पंचमहाभूतांच्या प्रचंड पसाऱ्यात मानवी जीवन ते किती क्षुद्र, नगण्य. पण या क्षुद्र मानवी जीवनातील विक्रम आणि पराक्रम, सुख आणि दुःख, हसू आणि आसू, भोग आणि त्याग या सर्व गोष्टींचा माणसानं किती बडेजाव माजवलेला असतो. उत्तुंग हिमालयाच्या पाठीवरील काजवा आणि अथांग सागराच्या पृष्ठभागावरील ही आपली बोट सारखीच. तुफान वारा सुटला की बघता बघता नष्ट होऊन जाणार. पुनरपि जननम पुनरपि मरणम. हा मायेचा खेळ अनादिकालापासून सुरूच आहे आणि अनंत कालापर्यंत तो चालणारच आहे. इंग्रज जेत्यांना जिंकायची मनीषा बाळगून मी परदेशी निघालो आहे खरा, पण एक प्रचंड लाट आली तर जीवनाच्या महाद्वारातून मी त्या लाटेबरोबर पैलतीरी फेकला जाईन आणि इंग्रज जेते जेथल्या तेथेच राहतील आणि राज्य करतील. खरोखरच हा एकट्या दुकट्याचा खेळ नाही. साम्राज्यच साम्राज्यांवर धडकावी लागतात तेव्हा कुणीतरी नष्ट होतं, कुणीतरी उरतं. कालाच्या लाटेबरोबर कधीकाळी सारंच वाहून जाईल, तसेच हे इंग्रज जेतेही वाहून जातील.
यज्ञ. लेखक : भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर : राहुल सराफ.